वैचारिक मतभेद आहेत, मात्र देवेंद्र फडणवीसांना आणि भाजपला गोपीनाथ मुंडेंचे नाव पुसून काढायचं आहे, म्हणून त्यांच्या नावाने एकही योजना या महाराष्ट्रात चालत नाही. त्यांच्या कन्येला कोणचं खातं आहे आपल्याला माहित नाही. त्यांच्या कन्या पंकजाताई स्टेजवर असतात आणि त्यांचं गाणं लागलं तर असं असं करतात आणि बंद कर बंद कर म्हणतात. याचा अर्थ काय? गोपीनाथराव मुंडेचे नाव त्यांना पुसून काढायचंय, देत नाही. आता ख्रिसमसच्या दिवशी गणपतीला सांताक्लॉज बनून ख्रिश्चनाच्या वेशात यांनी दाखवलं, अशा प्रकारचं तत्वज्ञान मांडलं. त्या तत्वज्ञान मांडत असताना आम्ही त्यांचे घनघोर विरोधक आहोत संघाचे. मात्र संघाचे दोन नेते आहेत, गोळवळकर गुरुजी आणि डॉक्टर हेगडेवार, यांना यांचे नाव पुसून टाकायचे आहेत. हेगडेवारजीची आणि गोळवळकरजीची पुतळा काढून टाकायचा आहे, फोटो काढून टाकायचे आणि तिथे फक्त दोनच फोटो लावायचे. कोणचे दोन? आता एवढं सांगितल्यावर याचं उत्तर तर लागणार गड्यावर. त्यांचे फोटो काढायचे, दोन फोटो फक्त अमित शहा आणि नरेंद्र मोदी, याशिवाय सगळ्यांचेच नावं त्यांना तिथून देशातून पुसून काढायचे आहे. आणि मित्र, त्यांचेच नाव पुसल्या जाणार नाही, म्हणून गुलुगुलू हसू नका. तुमचंही सातबाऱ्यावरचं नाव पुसून काढायचंय आणि अडाणी आणि अंबानीचं नाव. चुकीचं बोललो का खरं बोललो? खरंच मायच्यान हातवर एक शब्द चुकीचा बोललो का? बाकीच्यांनी हात वर नाही केले म्हणजे काय कारण आहे? सातबारा पुसल्यावर नका सांगू मग. त्यामुळे स्वातंत्र्य संग्रामाची दुसरी लढाई आता राहुल गांधींच्या नेतृत्वात ही काँग्रेसने पुकारलेली आहे आणि यामध्ये आपलं कुंकू पुसणार नाही, आपला सातपुरा पुसला जाणार नाही, माझ्या माथ्यावरच्या माझ्या संस्कृतीचा तिलक पुसला जाणार नाही आणि आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान टिकेल याकरता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला आपण विजय करा हे हात जोडून आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि जे उमेदवार आहेत रुपालीताई, सोनालीताई, सुरेश राव यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं. तद्वतच सुनील रोकडेजी आणि संगीताताई, उषाताई यांनी देखील पुढे. काँग्रेसचे आहेत. वंदे मातरमचा नारा घेत घेत काँग्रेसनी स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. जेव्हा आम्ही वंदे मातरम काँग्रेस म्हणत होतो तेव्हा आज वंदे मातरम म्हणणारे कोणत्या बिळात जाऊन लपले होते माहीत नाही. त्यामुळे वंदे मातरम हा कोणाचा नारा आहे? हा काँग्रेसचा नारा आहे. या देशाची संसद सुरू होताना वंदे मातरम म्हणण्याची पद्धत कोणी सुरू केली? काँग्रेसने सुरू केली. प्रत्येक कार्यक्रमामध्ये वंदे मातरम म्हणत असताना काँग्रेस कार्यक्रम सुरू करतो, मग विधानसभा असो, लोकसभा असो का काँग्रेसचा कोणताही कार्यक्रम असो. त्यामुळे वंदे मातरमही नारा आमचा आहे आणि भारत माता की जय हा नारा देखील काँग्रेसचाच आहे, हे सत्य शेवटी या ठिकाणी सांगतो. आणि या सर्वांना आपण हात उंचावून आशीर्वाद द्यावेत ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी सरते शेवटी प्रवेश होणार आहेत. या ठिकाणी कार्ला नगरीचे शिवाजी कोकरे यांच्या नेतृत्वाखाली कार्ला नगरीचे अंकुश देवकर.